सगळ्यांना, कशा आहात सगळे? तर मग चाललंय धुणं धुवायचं.
कपडे धुवायचं चाललंय.
ऊन ऊन लय लागतंय पण.
नाही अजून नाही, आभाळ आलं तर गरम होतंय, उकडते.
हम्म तेच.
चाललंय कपडे धुवायचं, आता काय करते, पाणी नाही घरी.
हम्म पाणी नाही घरी आमच्या.
कालच्या धरणं ह्यांना कामावनं लवकर या म्हणते, जोडून घ्या. मोटर नीट करून आणली, फक्त जोडायची राहिली.
हां. होय.
तर आता ती पण येईनात कामावनं लवकर संध्याकाळचं. किती अर्ध्याक्षात तासाचं काम आहे, पण त्याच्यासाठी पाणी पाणी.
हम्म तिकडून हिथनं तिकडं व्हायला लागतंय पाणी.
मग काय वापरायला पण न्यावं लागतंय.
हम्म
करतील आता आज आल्यानंतर नीट. हं?
हम्म
पाण्याशिवाय काय चालतंय का?
हम्म
सगळी कामं तशीच राहतात. किती वाजले कपडे धुयला?
बघ की, साडेबारा.
साडेबारा. तिथनं पाणी नेऊन मग तिकडं उरकावं लागतंय.
हम्म ते इकडंच.
स्वयंपाकही झाला, अजून जेवण करायचं.
हम्म पहिलं आहे पण वापरायला नाही ना.
हो, पैसे काय आपण जारच घेतो मग.
हम्म इकडं गायन वासरे येतं.
हं. इथं तरी कुठं पाणी, इथं बी दहा पंधरा मिनिटं खालची मोटर चालू होती, त्या पंधरा मिनिटात काय पाणी भरून व्हायचंय.
होय.
छोटी मोटर आहे बारकी, म्हणजे मो मोटर मोठी पण पाणी थोडं येतं.
हम्म हम्म विहिरीत पण इतकं पाणी नाही ना आमच्या.
पाणी आहे, रात्रीची लाईट आहे
हम्म
त्याच्यामुळे.
आणि रात्रीचं कुणाला म्हणजे उठायला पण होत नाही इतकं लवकर.
आता उद्यापासून आहे दिवसाची लाईट.
बापू कशी तरी करतात.
पाणी काय दहा मिनिटात भ- भरतंय मोठ्या मोटरनी, पण ती पाईप नेलाय बापूंनी शेताला, बापूंना लागायचं होता, त्याच्यामुळं पाणी काय भरता येईना.
हम्म हम्म नाही आणलं अजून.
असू द्या, झाले आज पण. काल बी इथंच कपडे धुतलेले आणि आज बी इथंच.
हं.
त्यात पण टाकीत थोडंच पाणी, तिथे गुरांना यायला लागतंय.
होय. तीन चार दिवस झालं म्हणजे पाणी नाही तिकडं, मला इकडूनच नेतोय आम्ही.
हम्म.
थोड्या वेळाने जायचं सरपान आणायला.
हाय काम आजच्या दिवस, आज आणायचं सरपण हे आणून ठेवायचं, परत उद्यापासून दोन तीन दिवस आणायचं नाही सरपण हे.
हम्म हां.
बरं
उद्या काय? उद्या भोगी ना?
हां, उद्या खेंगाट खेंगाट करायचं.
उद्या भोगी, परवा दिवशी परवा दिवशी संक्रांत.
परवा संक्रांत, उद्या पप्पांचा बड्डे.
हो का? नाही, परवा दिवशी.
अगं उद्या आहे तेरा तेरा जानेवारी.
आज हम्म
काय म्हणते मग?
हम्म बरोबर.
साबण ठेवलं की
हाय. पप्पांच्या बर्थडेला काय इतकं खास नाही.
का पप्पाने घरी तर थांबायला पाहिजे की पप्पा काम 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 कामच करतात ते. हं?
होय. प्रत्येक वेळेस तसंच असतं, काहीच नाही, पप्पा कामावरती जातात.
काम कामच करतात, काय करा.
हम्म
हा सुधी काय चाललंय आजीचं मावशीचं ह्यांचं?
हम्म
बघ जेवूया मग आपण. तू का नाही जेवली?
जेवली की मगाशीच.
मगाशीच
दही चपाती.
दोन चपाती, मग त्याच्यावर जेवण होतं का?
हो, जेवण.
बरं असू दे, काय चाललंय बघ आजीचं ह्यांचं.
हम्म
कपडे वाळायला टाकते आणि मग जेवू आपण पण.
होय.
आजीन ती जेवतात असं वाटते. बघू काय कर. काय मावशी, काय केलं आज जेवायला तुम्ही?
झालं का जेवाय केली हरभऱ्याची भाजी, भाकरी.
हम्म.
काय ग?
काय आजी, काय करते तू?
मी का मी आता हो का असं चाललंय माझं.
हम्म. घेवड्याच्या शेंगा त्या उद्या लागतात ना?
हरभरा. हा.
हम्म. खेंगाट करायला उद्याच करायचं ना खेंगाट?
उद्या उद्याच
हम्म.
उद्याच करायचं आता. बोर
हम्म.
बोर मी आणले ती गोळा करून.
बरोबर. आता बाजारला जाणार आहे ना तू?
बाजारला जायचंय बाळा.
हम्म.
एक कॅरी बॅग आण.
सगळं गोळ, मिरच्या वगैरे.
चला गोळा करू, हे नीट करू लागा मला.
हं. करायचं की नाही? काय नाही, बापूंचं चाललंय जेवण.
ये जेवाय ये.
हम्म. त्या सगळे.
जेवतोय आता, निलावाहून आलोय, जेवतोय.
मम्मीचं मम्मीचं धुणं
हम्म.
ये जेव.
झालं का धुवायचं? होय ग, मम्मीचं धुणं झालंय.
हो, झाले. नऊ वाजताच गेलते अजिंती रानात कोथिंबीर आणि ती काढायला.
मी कोण आणला नाही, मी आणली एवढी बोर.
हम्म.
कशाच?
रानात वगैरे जास्त बोरीची झाडं असतात इकडं.
अगं त्या झाडाला लय होती पण कवा काढावती, दोन झाडं राहिली तरी काढायची.
हम्म.
तू दिवशी इकडे दिलं काढायला
ले बोर आणलं तर
इथं मग.
एवढी. काय नंतर ह्यांनी केले हर हरभऱ्याची भाजी.
किती रंगाची बोर आहेत ह्यात.
हम्म.
आपल्याला ठेवायची काय ह्यातलीच?
ठेवा केक आपल्याला ठेवायलाच नको.
ठेवा की. आपल्याला लागते की या बोरीची बोरं नाही त्यात, तेव्हा चांगली चांगली ठेवा की.
हम्म. इथं पण आमच्या इथं बोर आहे, पण इतकी नाही त्या बोरीला.
नाही तर ठेवा थोडीशी ठेवा.
आणि याचा त्यात टाका इथून.
काय नाही, ते चाललंय.
बस का एवढी?
हम्म.
वंशात टाकायला.
वर्षातली इथली गोळा करीन की मी.
हा.
गार्डन असं फुललंय. इकडं अजून ती मेथी आणली गोळा करून, मेथी, कोथिंबीर इथलीच नेलती काल आम्ही बाजारला. आमच्या शाळेत चिवच्या बाजारात ती नेलती. काय नाही तर मम्मी पण आली तुला.
झालं धुणं.
झेपतंय का तेवढं?
काय नाही लय काय म्हणते.
कपड्यांत पाणी शिरले अजून हे होतं ना.
हम्म. आता बापून आजी जायचं छान बाजारला.
हम्म.
हो कुणी तो कसला अवतार केलाय. कपडे तर किती मिळाली का ग?
अरे कुलीच्यात जायचं ना.
कशाला?
मेहंदी काढ.
मेहंदी काढाय.
उद्याच्याला.
तू हात नीट ठेवलाय का? दाखव तुझा मेहंदी काढाय.
दाखव तुझा हात. हा, दुसरं दाखव. काय हातावर राडा करून ठेवला सगळा. कालच मेहंदी काढली तिने अर्धी.
ऐक.
काय नाही, चल घरी, चला जेवायला आता.
हम्म.
असू द्या, बाय सगळ्यांना.
मावशीच्यात ये ना जेवाय.
व्हिडिओ कसा वाटला अनुष्काने काढलेला सांगा. Bye bye.
हम्म, बाय.